वाटेवरल्या पाऊलखुणा, प्रकरण 8, पहिले पाढे 55. मला अण्णाने नगरला डॉक्टर सुद्रिक यांच्याकडे डोळे तपासण्यासाठी नेलं होतं. त्यांनी काही इंजेक्शन आणि गोळ्या दिल्या होत्या. त्याचा कोर्स करण्यास सांगितलं आणि पुन्हा एकदा येण्यास सांगितलं होतं. डॉक्टर RD. Kulkarni Pathardi यांच्याकडे कोर्स केला, पण पुन्हा सुद्रिक डॉक्टरकडे जाणं झालं नाही. तसंच एकदा तात्याने नगरलाच डॉक्टर MC. Modi यांचं शिबिर होतं, त्या शिबिरामध्ये डोळे तपासण्यासाठी मला नेलं होतं. उपयोग होणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. अंधशाळेत जायचं नक्की झालं. असंच एका उन्हाळ्यातील दुपारी वहिनींचं पोट खूप दुखायला लागलं. त्या जोरजोरात रडायला लागल्या. 15 दिवसांपूर्वी बाबा म्हणजे शंकर काकांचं निधन झालं होतं. 1 मार्च 1977ला म्हणून काका काकू साकेगावलाच आले होते. सुवर्णा, मोहन आणि छोटी तनुजा बरोबर होती. वहिनी का रडतायत ते कळेना. पूर्वी असंच एकदा रात्री अचानक दुखायला लागलं आणि त्यांना नगरला नेलं होतं हे आठवलं आणि मन पुन्हा बेचैन झालं. परंतु काही वेळात बाळाच्या रडण्याचा आवाज आला. लगेच सगळ्यांना खूप आनंद झाला. काका जोरात ओरडले, अरे प्रभा, मी आजोबा झालो, मनूला मुलगा झाला. आनंदी आनंदच झाला. मी आता काका झालो होतो. 15 मार्च 1977ला अण्णाला मुलगा झाला. अक्षय तृतीयेला बारशाचा कार्यक्रम होता. घरीच जिलबी बनवली होती. जेवायला बसण्यापूर्वी अण्णांनी मला तात्याला बाबाच्या वाड्यातून बोलवून आणण्यास सांगितलं. तिकडून येताना बोळीत एका कुत्र्यावर माझा पाय पडला, ते मला चावलं. त्या दिवशी बनवलेली जिलबी मला खाता आली नाही. प्रथमोपचार म्हणून मला खरोखरच चुना लावला. खायची होती गरम गरम जिलबी, पण नशिबी आला चुना. दुसऱ्या दिवशी सकाळीच गुलाबभाई नावाच्या गावातील एका मुस्लिम काकांना बोलावलं. ते अंशापोटी खायला पानाचा विडा देत असत, त्याप्रमाणे त्यांनी तो दिला. दिवसभर काहीही न खाता उपवास करण्यास सांगितलं. सायंकाळी थंड पाण्याने आंघोळ करून बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन उपवास सोडावा असं त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे केलं. जखम हळूहळू भरू लागली. अजूनही डाव्या पोटरीवर कुत्रं चावल्याची खूण आहे. बाळाचं नाव अविनाश ठेवलं. आता पेरण्या उरकल्या की मग दिनूला लातूरच्या शाळेत टाकावं हे अण्णांनी निश्चित केलं. लातूरला आमची मावशी राहायची म्हणून लातूर हेच योग्य आहे. 13 ऑगस्ट 1977 शनिवारी जायचं निश्चित झालं.
बुधवारी 10 ऑगस्टला मला पहिल्यांदा स्लीपर चप्पल मिळाली. नवे कपडे आणले. शोभाने जुने कपडे निरमा टाकून साबण लावून स्वच्छ धुतले. राजूने पितळी तांब्यात पेटते कोळसे घालून माझ्या कपड्यांना पहिल्यांदाच इस्त्री करून दिली. राजू मला न सांगताच किंवा मी त्याच्या मागे न लागता मळ्यात घेऊन गेला. मला पाहिजे ते न भांडता द्यायला लागला. 12 तारखेला मी व राजू आजीबाईकडे गेलो. त्यांना नमस्कार केल्यावर त्यांनी मला 4 आणे दिले आणि चांगला अभ्यास कर, मोठा हो असा आशीर्वाद दिला. साके गावात एक वायरमन राहत होते. त्यांचा आणि आमचा चांगलाच घरोबा होता. उगले हे त्यांचं आडनाव. उगले वायरमनच्या आईनंही 25 पैसे दिले. आमच्या मामांनी 10 पैसे दिले, शोभाने 10 पैसे, राजूनेही 5 पैसे व एक पितळी डबी दिली. त्या दिवशी सकाळी मी वाड्यातल्या सगळ्यांचा हसत निरोप घेतला, कारण मी खूपच खुशीत होतो. शोभा व राजू मात्र रडत होते. वहिनी अविनाश तांदळ्याला गेलेले होते, म्हणून मी स्टँडवर जाताना अण्णाला म्हटलं की आपण आता आधी तांदळ्याला अवीला भेटून जाऊया. अण्णा लगेच हो म्हणाला. मग माझा आणि अण्णाचा 13 ऑगस्टचा मुक्काम तांदळ्यात झाला. दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी तांदळ्याहून निघून संध्याकाळी 6 वाजता लातूरमधील बार्शी नाक्यावर माझं पहिलं पाऊल पडलं. मी, अण्णा, वहिनी आणि अवी संध्याकाळी मावशीकडे पोहोचलो. तिथे सतीश भाऊ सोडला तर सगळेच माझ्यासाठी नवे होते. मी त्यांना शोभाकडून ऐकूनच होतो. सतीश भाऊ मात्र अनेकदा साकेगावला आला असल्यामुळे मला चांगलाच परिचित होता, पण नेमका तोच तिथे नव्हता. तेव्हा तिथे मावशी, काका, मोठा भाऊ, सुनील भाऊ होते. दीपक भाऊ देखील मला माहीत होता, पण तो आष्टीला राहत असे. त्याची बदली तेव्हा तिथे झाली होती. दुसऱ्या दिवशी 15 ऑगस्ट स्वातंत्र्याचा 30वा वर्धापन दिन होता. सगळे झेंडावंदनाला गेले. काका तेव्हा शासकीय सेवेतून निवृत्त होऊन खाजगी इंग्लिश स्कूलमध्ये प्रिन्सिपल म्हणून काम करत होते. मोठा भाऊ म्हणजेच बाळूभाऊ शेतकी खात्यात होता. त्याने 17 तारखेला सुट्टी घेतली. बाळूभाऊ, मी, अण्णा सकाळी 11 वाजता शासकीय अंधशाळेत गेलो. सर्व मुलं राष्ट्रगीतासाठी ऑफिसच्या मागच्या व्हरांड्यासमोर बाभळीखाली लाईन करून उभे होते. अधीक्षक सोमवंशी साहेब, पाटील सर, अंधशिक्षक केरुरे सर, घारापूरकर सर व राठी सर सर्व तिथेच बसलेले होते. पण उशीर झाला आहे, प्रवेश जूनमध्येच असतो. आता अर्धा पोर्शन झाला असून यावर्षी प्रवेश मिळणार नाही, पुढच्या वर्षी प्रवेश मिळेल याला, असं आम्हाला सांगण्यात आलं. मी मनातून खूप दुःखी झालो.
अण्णा व बाळूभाऊही उदास झाले, पण ते मला म्हणाले की ठीक आहे, तर मग आपण परत पुढच्या वर्षी येऊ. आम्ही परत मावशीकडे घरी आलो. काकांना सगळं सांगितलं. काका म्हणाले की उद्या परत एकदा जाऊन या. म्हणून दुसऱ्या दिवशी अण्णा आणि बाळूभाऊ दोघंच शासकीय अंधशाळेत गेले. तिथे घारापूरकर सर आणि राठी सर यांनी प्रवेश घ्यायला काही हरकत नाही, पण साहेब नाही म्हणतात असं म्हणाले. त्यात अण्णा आजारी पडला. तो बेशुद्धही झाला. त्याला थंडी ताप आला आणि काही बाही बरळू लागला. पाऊस चांगलाच चालू होता. मी मात्र जे स्वप्न घेऊन लातूरला आलो होतो ते धुळीस मिळालं म्हणून नाराज होतो. आता परत पहिले पाढे 55 काय सांगायचे? मी तर साकेगावहून निघतानाच कल्पना केली होती की जवळ असलेल्या 75 पैशाचं पोस्टकार्ड घ्यायचं, कुणाकडून तरी लिहून घ्यायचं. साकेगावला शोभाला, राजूला, आजीला, ताईला, उगले भाऊसाहेबांना, पटेल गुरुजींना पत्र पाठवायचं ठरवलं होतं. पण प्रवेशच नाही म्हटल्यावर काय, सगळं मिटलं. आता काय, परत पटेल गुरुजी. 20 तारखेला शनिवारी काका शाळेत गेले व सोमवंशी साहेबांना भेटले. तेव्हा साहेब म्हणाले की काय धुमाळे गुरुजी, तुम्ही इथपर्यंत कशाला आला? कुणाबरोबर मुलाला पाठवून द्या. तुमच्यासाठी प्रवेश कधीही चालूच आहे. सोमवारी विद्यार्थ्याला पाठवा. काका म्हणाले, कागदपत्र काय लागतील? सोमवंशी साहेब म्हणाले की अहो काहीच नाही, फक्त विद्यार्थी. काका घरी आले व म्हणाले की अरे इतका चांगला माणूस आहे, तुम्ही बहुतेक चुकीच्या ठिकाणी गेले असाल म्हणून प्रवेश मिळाला नाही. प्रवेश तर अगदी सहज मिळतोय. बाळूभाऊ म्हणाला की आम्ही बरोबरच गेलो होतो, पण तुम्ही गेलात म्हणून प्रवेश मिळाला. काका लातूरमधील नामांकित शिक्षक होते व सोमवंशी साहेब त्यांना ओळखत होते, म्हणूनच मला प्रवेश मिळाला हे नाकारता येणार नाही. प्रकरणात इथेच समाप्त होत आहे. प्रकरण 9, माझी जात ब्राह्मण. काका शाळेत जाऊन आले. मला प्रवेश मिळणार हे ऐकूनच खूप आनंद झाला. शनिवारपासून मी आनंदात होतो, परंतु अण्णाला बरं नसल्यामुळे बेचैनही होतो. रविवारी रात्री वहिनींनी माझे सगळे कपडे एका पिशवीत घालून दिले. मी माझी पैशाची डबी व्यवस्थित पिशवीत ठेवली. काकांनी सांगितलं की उद्या सकाळी लवकर जायचंय, लवकर उठून आंघोळ करून तयार हो. मला बरं वाटलं. काका म्हणाले की कपड्यांची गरज नाही, शाळेचा गणवेश असतो, फक्त अंगावरच्या कपड्यावर ये असं तिथले अधीक्षक म्हणाले. सोमवार 22 ऑगस्टला सकाळी 8 वाजता शाळा होती. श्रावणी सोमवारमुळे सकाळची शाळा होती. मला काकांनी शाळेत नेऊन सोडलं. सोमवंशी साहेब ऑफिसमध्ये होते. मला किरकोळ 1-2 प्रश्न विचारले. काकांना जाण्याची खूण केली, तरीही काका मला सांगूनच गेले.
मी ऑफिसच्या समोरील फरशीवर खेळत असलेल्या मुलांमध्ये मिसळलो. सर्व मुलं मला पायापासून डोक्यापर्यंत चाचपू लागली. त्यातले बालाजी, चंद्रकांत, नागनाथ, अशोक हे काही आठवतात. त्यातल्या एकाने जोराने बोंब ठोकली, या नवीन मुलाचे दोन बोटं जोडलेत र. तसं अनेक मुलं येऊन मला चाचपू लागली. एकानं हळूच कानात विचारलं की तुझी जात काय आहे र? मला मात्र घरीच सगळ्यांनी सांगून ठेवलं होतं की कुणाला जात विचारू नको, म्हणून मी फक्त उत्तर दिलं, ब्राह्मण आहे. तो सुभाष पुंड होता. आता तो जालन्याला शिक्षक आहे. तोही जोरात ओरडला, परल्या तुझ्या जातीचा हाय र. सुभाषने सांगितल्यामुळे लगेच प्रल्हादही आला. त्याने पुन्हा मी ब्राह्मणच असल्याची खात्री करून घेतली. नाव, गाव, आडनाव विचारलं. मी सगळं सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळात बेल झाली. मला बाळ्या आणि व्यंकटने पकडले आणि वर्गात घेऊन गेले. व्यंकट हा पहिलीतला रिपीटर होता व तो आमच्या वर्गाचा कॅप्टन होता. त्यानेच मला सांगितलं, आता मराठीचा तास हाय. काहीतरी बोलावं म्हणून मी विचारलं, कोण शिकवतं मराठी? 82 वर्गाचा क्रमांकवर आमच्या पहिलीचा मराठी वर्ग होता. त्या वर्गात घारापूरकर सर आले. मुलं उभं राहून एक साथ नमस्ते म्हणाले. सर म्हणाले, बसा. परत सर म्हणाले, यंक्या. यंक्या म्हणाला, काय सर? सर म्हणाले, गट आणले का रे? एवढ्यात बाळ्या म्हणाला, सर नवीन मुलगा आला हाय. सर म्हणाले, हां, काय बाबा तुझं नाव? मी उभा राहिलो व म्हणालो, माझं नाव दिनेश गोपीनाथ महाजन, मुक्काम पोस्ट साकेगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. हे पाठ केलेलं उत्तर दिलं. मग सर माझ्याजवळ आले. त्यांनी माझ्या हाताचं बोट चाचपून पाहिलं. माझ्या दोन्ही हाताचे करंगळी शेजारचं व मधलं बोट मुळापासून नखापर्यंत जोडलेले आहे. सर म्हणाले, अरे हे पहिल्यापासून आहेत का? मी म्हणालो, हो सर. सर म्हणाले, बरं, काही हरकत नाही. मग त्यांनी अंगठ्या शेजारचं बोट नीट चाचपून दाबून पाहिलं आणि एक छोटासा कागदाचा तुकडा माझ्या हातात दिला व सर म्हणाले, बघ हा कागद कसा आहे. मी म्हटलं की पोस्टाच्या पत्रासारखा जाड आहे, एका बाजूने खरबुडा आहे. सर म्हणाले, बरोबर. मग त्यांनी तो कागद कसा पकडायचा ते सांगितलं व खरबुडा भाग वर करून माझं बोट त्या भागावर एका रेषेने फिरवायला लागले. असं म्हणू लागले, म्हण ढ.
ढ. ब्रेल लिपीतील हे अक्षर सर्वात मोठं आहे. ते सहजासहजी बोटाखाली आले तर इतर सर्वच अक्षरं वाचणं सोपं जातं. या अक्षरात 6 टिंबांचा वापर केलेला असतो, म्हणून सवयीसाठी नवीन ब्रेल शिकताना ढ हे अक्षर शिकवावं लागतं. ब्रेल लिपी स्पर्शलिपी आहे. अंध लोक ही केवळ बोटाने स्पर्श करूनच वाचतात. मला दुसरं असंही वाटलं की मी शिकायला सुरुवात केली आहे. कदाचित मी ढ आहे म्हणून ढ अक्षरापासून शिकवावं असं सरांना वाटलं असावं. आमचा तो तास संपला. पुढचा गणिताचा तास. 14 वर्गाचा क्रमांक. राठी सरांचा तास होता. सरांनी आम्हाला गणित शिकवण्यापूर्वी माझा परिचय करून घेण्याचा प्रयत्न केला, पण तो तास दुसऱ्या वर्गात असल्यामुळे आम्हाला जाताना पावसातून व चिखलातून जावं लागलं होतं. स्लीपर नवीनच घातली असल्यामुळे माझ्या मागच्या बाजूला खूप पाणी उडालं होतं. पण मला असं वाटलं की कुणीतरी मुलांनीच माझ्या अंगावर पाणी आणि चिखल उडवला असावा. मला खूप रडायला आलं. असं वाटलं की शोभा वहिनी किंवा राजू इथे असता तर मी त्यांना सांगितलं असतं मुलांनी असं केलंय. पण मी दूर होतो आणि एकटाच होतो. बाकीची मुलं होती पण ती सगळी नवीन होती आणि तीच मुलं मला त्रास देत आहेत असं मला वाटत होतं. सर माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते. मी तुमच्या गावकडचा आहे असंही त्यांनी सांगितलं. ते नगर जिल्ह्यातील होते. घरी कोण कोण असतं असंही विचारलं, पण मी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतो. सरांनी मला नवीन गणित पाटी व 11 टाईप दिले. टाईप म्हणजे गणित करण्यासाठी लागणारे चौकोनी खिळे. नंतर शाळा सुटल्यावर मुलांबरोबरच हातात हात घेऊन जेवायला डायनिंग हॉलमध्ये गेलो. तिथे टेबल आणि बेंच होतं. एका बाकड्यावर 4 विद्यार्थी जेवायला बसत असत. ताट, ग्लास आणि 2 वाट्या आधीच ठेवलेल्या होत्या. हात धुतलेले नव्हते, त्यामुळे मला कसं तरीच वाटत होतं. एकतर एका हातात पाटी, टाईप, लिहिलेला कागद, चड्डी चिखलाने भरलेली आणि हात न धुतलेले. घरी हात धुवून जेवायला बसायची सवय होती. अर्थात ती नंतर इथेही लागली, पण तो पहिलाच दिवस असल्यामुळे आणि मी रडत असल्यामुळे इतर मुलांना विचारलं नव्हतं. मग जवळ बसलेल्या एका मुलानं सांगितलं की ताटातील ग्लास काढून बाहेर ठेव. थोड्याच वेळात एका वाटीत वरण आणि एका वाटीत मुळ्याची भाजी वाढली आणि एक आवाज यायला लागला, हिंग हिंग हिंग. हिंग म्हणजे खायचं नाही, हिंग म्हणजे हे घे असा त्याचा अर्थ आहे. पुढं कोण आहे? मग मला एका मुलानं सांगितलं, गोविंद चपात्या देत आहे, पुढे हात करून घे. तो आमच्यातीलच एक अंध विद्यार्थी थोडा मोठा असलेला पोळ्या देण्याचं काम करत होता.
त्या दिवशी एक शिपाई ट्रेझरीत गेला असल्यामुळे हे काम तो करत होता. मग मी त्या पोळ्या घेतल्या. तो गोविंद निर्दोडे वसतिगृहाचा अन्नमंत्री होता. आज तो राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ इथे नोकरीला आहे आणि बदलापूर इथे राहत असून ग्रँट रोडला कामाला जातोय आणि तो माझा चांगला मित्र झाला आहे. प्रकरण 9 इथेच समाप्त होत आहे. प्रकरण 10. मला शाळेचा गणवेश मिळावा. बाजूच्या मुलानं मला सांगितलं की लगेच जेवायला सुरुवात करू नको, प्रार्थना व्हायची आहे. सर्वांना सर्व वाढायचे झाल्यावर एक आवाज आला, सगळ्यांनी हात जोडा. आम्ही सर्व मुलांनी हात जोडले. प्रार्थना सुरू करा. सर्वजण एका आवाजात म्हणू लागले, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, जय जय रघुवीर समर्थ, असे म्हणू लागलो. श्लोक संपला. बाजूच्या मुलानं मला सांगितलं, जेव. आता भूक नव्हती, जेवायचीही इच्छा नव्हती, रडत होतो. पण घरी आम्ही म्हणत असलेली प्रार्थना इथे म्हटल्यामुळे मन प्रसन्न झालं. मला वाटलं हे जेवण नाही घेतलं तर शिक्षाही होऊ शकते, म्हणून मी जेवायला सुरुवात केली. जेवण छानच होतं. जेवण झालं. मग एका मुलाने शिवाजीला विचारलं की नवीन मुलाला कुठे ठेवायचं? तेव्हा शिवाजी म्हणाले की 15वर. 15 हा खोलीचा क्रमांक आहे. मी खोलीवर गेलो. तिथे अनेक मुलांसोबत प्रल्हाद देशपांडे मला 1-2 लिहायला शिकवू लागला. प्रल्हाद देशपांडे नुकतेच भोसरी अंधशाळेतून शिक्षक या पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत. त्या दिवशी 4 वाजेपर्यंत मला 10पर्यंत अंक लिहिता व वाचता येऊ लागले. त्याच दिवशी 5 वाजता अण्णा व मोठा भाऊ म्हणजे माझे मावस भाऊ मला भेटायला आले. मी खुश होऊन त्यांना हसून, शाळा छान आहे, मला इथे खूप करमतं, मला आज 10पर्यंत लिहिता येऊ लागलं हे सांगितलं. मनातून मात्र रडत होतो, पण त्यांना तसं दाखवलं नाही, कारण मला शिकायचं होतं. भेटून गेल्यावर मी परत एका कोपऱ्यात बसून रडायला लागलो, कारण अण्णा म्हणाला होता, आता मी मे महिन्यात येऊन तुला सुट्टीवर घेऊन जाईल. विचार करू लागलो, अजून 8 महिने व 8 दिवस गेल्यावर मग अण्णा येणार, मगच साकेगावला जायला मिळेल, मगच शोभाची राजूची भेट होईल, हा विचार करत बसलो. संध्याकाळी 6 वाजता जेवायची बेल झाली तेव्हा मी प्रल्हादला विचारलं, भूक नसेल आणि जेवलो नाही तर चालतं का? कोणी रागवत किंवा शिक्षा करत नाही ना?
तो म्हणाला की नाही जेवलंस तरी चालतं. वेळ झाल्यावर मी प्रल्हादबरोबर जेवायला गेलो, पण घरी दिवाबत्तीच्या वेळेस काही खाऊ पिऊ नये असं शोभाने एकदा सांगितल्याचं आठवलं व तिन्ही सांजेला जेवलं तर आपल्या दादांना व बाईला देव जेवायला देत नाही असं सांगितल्याचंही मला आठवलं. मी घरी कधीच तिन्ही सांजेला खात पित नव्हतो. हे सगळं आठवल्यावर मी जेवण घेतलं नाही. संध्याकाळी 6-6:30ला जेवणाची वेळ होत असल्यामुळे रात्री जेवायचं नाही असं मी ठरवून टाकलं. फक्त सकाळीच जेवायचं. मुलांनी विचारलं का जेवत नाही, तर भूक लागत नाही असं मी त्यांना सांगत असे. मला अद्याप शाळेचा बिछाना दिला नव्हता, त्यामुळे त्या दिवशी रात्री मी गोपाळच्या बिछाण्यावर झोपलो. रात्री जेवलो नसल्यामुळे झोप लागत नव्हती. बराच वेळ वाट पाहिली पण झोप आली नाही. गोपाळने विचारलं की तू हातरुणात मुततोस का रं? मी म्हटलं नाही. मग तो म्हणाला की मुतायला आलं तर मला उठवू नकोस, मला भूताची खूप भीती वाटते, इथं रात्री भूतं येतात. असं म्हटल्यावर रफिक आणि शहाजी म्हणाले की गोप्या, नवीन पोराला घाबरवतोस का बे? गोपाळ म्हणाला, भूतं येतं का बे? शहाजी आणि रफिक म्हणाले की दिनेश, काही घाबरू नकोस, तुला लघवीला आली तर आम्हाला उठव, आम्ही सोबत येऊ. गोपाळ म्हणाला, हिथं घडतंय यातलं मला काहीच कळलं नाही, फक्त लघवीला आलं तर उठव एवढंच समजलं. शेवटी कधीतरी झोप लागली. सकाळी 5 वाजता शिटी वाजली आणि बेल वाजवून सर्व मुलांना उठवण्याची पद्धत होती. शिवाजी नांगराळे हे वसतिगृहाचे कर्णधार होते. सकाळीच ते सर्व मुलांना उठवत असत. तसंच 5:30ला प्रार्थना होत असे. प्रार्थनेतच सर्वांना क्रमाक्रमाने मंजन वाटण्याची व्यवस्था होत असे. प्रार्थनेनंतर अंघोळ आणि तोंड धुणं यासाठी 7 वाजेपर्यंतची वेळ निश्चित केलेली होती. याच काळात शाळेत असलेल्या एकमेव नगरपालिकेच्या नळाला पाणी येई. शाळेत एकंदरीत 50 विद्यार्थी होते व 3 संडास व 3 बाथरूम. यामध्ये सर्वांना सर्व काही आवरावं लागत होतं. एका बाथरूममध्ये 2-2 किंवा 4-4 विद्यार्थी आंघोळ करत असत. एकंदरीत मोठे विद्यार्थी सर्वप्रथम बाथरूमचा ताबा घेत असल्यामुळे लहान मुलांना खूपच त्रास होत होता. 7.25ला 250 मिलीलिटर दूध प्रत्येकाला मिळत असे, पण ज्याने आंघोळ केली आहे त्यालाच दूध मिळत असे. ज्याने केली नाही अशांना दूध मिळत नसे. ज्याचा करदुरा आणि ज्याचं डोकं ओलं आहे त्यानंच आंघोळ केली असं गृहीत धरलं जात होतं. काही महाभाग आंघोळ न करता केस आणि करदुरा ओलं करून दूध पित असत. मी इतर मुलांच्या मदतीने त्या दिवशी आंघोळ केली आणि दूध पिण्यासाठी गेलो. दूध देणाऱ्या सोनवणे काकांनी माझ्या बाजूच्या विद्यार्थ्याला विचारलं, या नवीन मुलाने अद्याप घरचेच कपडे घातले आहेत आणि त्याची चड्डी चिखलाने सगळी भरलेली आहे. मी आता त्याला आपल्या शाळेचा गणवेश देतो, त्याला माझ्याकडे घेऊन ये.
सोनवणे काका हे वसतिगृहाचे सेवक शिपाई होते. दुधानंतर सोनवणे काकांनी मला 2 गुंड्यांचा सदरा आणि खाकी चड्डी दिली. बनियन आणि अंडरपॅन्टची माझी ओळखच नव्हती. एक चादर, एक सतरंजी त्यांनी दिली. मी पंधराच्या बाहेरच्या खोलीत गोविंदाच्या पलंगाखाली माझा बिछाना ठेवला. त्यात सतरंजी, चादर, घरची चड्डी, शर्ट, गणित पाटी आणि राजूनी दिलेली पितळी डब्बी आणि त्यात 75 पैसे एवढा ऐवज होता. गोविंदच्या पलंगाखालची जागा मला जास्त सुरक्षित वाटली. इतरत्र कुठं बसलं तर मुलं पायाने तुडवत असत. त्यांची काही चूक नव्हती, कारण प्रत्येकजण अंधच होता. ते मुद्दाम करत नव्हते, चुकून होत होतं. परंतु त्याचा मला त्रास होत होता. पलंगाखाली कुणी येण्याचा प्रश्नच नव्हता, त्यामुळे मी पलंगाखाली बसत असे. तेथील वसतिगृहात 90 ते 95% विद्यार्थी लातूर परिसरातील अर्थात उस्मानाबाद जिल्ह्यातीलच होते. मी आणि इतर 4-5 विद्यार्थी लांबून गेलेलो होतो. नगर जिल्ह्यातला मी एकटाच होतो. त्यामुळे माझ्या भाषेला सर्वजण चिडवत असत, माझी नक्कल करत असत. मी एकटाच एका कोपऱ्यात पलंगाखाली बसलो म्हणजे कोणाला काही कळत नसे की मी कुठे. दुसऱ्या दिवशी पहिलाच तास संगीताचा होता. संगीत राठी सर शिकवत होते. राठी सर म्हणाले, इकडे ये रे भाऊ. मग मी सरांच्या आवाजाच्या दिशेने पुढे गेलो. सर म्हणाले की लाव भाऊ स्वर. नेमकं काय लावायचं हेच मला कळेना. मग सर म्हणाले की म्हण सा. मी म्हणालो 6. सर म्हणाले की 5 6 नाही भाऊ, 6 6 म्हण. मग अचानक मुलं हसायला लागली, कारण सर नगरी भाषेत बोलत होते. सर म्हणाले की जरा खाली सा लाव. मी बसायला लागलो तर माझ्या तोंडाला टेबल लागलं आणि मी रडायला लागलो तर सर म्हणाले, बस भाऊ, आता बाकीचं उद्या. अशातच तो तास संपला. 4-5 दिवस होऊन गेले. बोलता बोलता शनिवार आला. शनिवारी रक्षाबंधन होतं म्हणून बाळूभाऊ म्हणजे माझा मोठा मावस भाऊ मला शाळेत घ्यायला आला व मला घरी घेऊन गेला. जाताना माझ्याशी त्याने जेवणाविषयी, खाण्यापिण्याविषयी चौकशी केली. मी सगळं सांगितलं. मी रात्री जेवत नाही आणि का जेवत नाही याबाबत विचारणा केली. मी सर्व सांगितलं. मग तो म्हणाला, हे नियम फक्त घरी पाळायचे असतात, शाळेत असे नियम पाळण्याची गरज नाही. शाळेत जेवण करायला हवं, देवाला सगळं समजतं आणि त्यामुळे तू शाळेत जेवण करत जा. सोमवारी त्यांनी मला परत आणून सोडलं आणि मग मी सायंकाळचं जेवण सुरू केलं. प्रकरण 10 इथेच समाप्त होत आहे. ही फाईल इथेच समाप्त होत आहे.